सर नमस्कार, मी मार्ग फाउंडेशनचा अध्यक्ष संतोष पवार. आज मार्ग फाउंडेशनची कोर कमिटीची, समन्वयकांची, सगळ्या पदाधिकाऱ्यांची व शाखाध्यक्षांची बैठक पार पडली व्हाईट हाऊस आमच्या जुळे सोलापूरच्या ऑफिसला. तर बैठकीमध्ये लोकसभेच्या बाबतीत तर पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं आणि सगळ्या समन्वयकांचं की आपण काहीतरी राजकीय भूमिका किंवा एखाद्या पक्षाला सपोर्ट करायची भूमिका मांडावी म्हणून. तर त्याच्यामध्ये प्रॉपर चर्चा झाली, सगळ्या पदाधिकाऱ्यांची चर्चा झाली, शाखाध्यक्षांची चर्चा झाली. तर सगळ्यांचं एकमतीनं निर्णय येत्या 6 तारखेला आम्ही घेऊ की कुठल्या पक्षाबरोबर जायचं किंवा कोणाला सपोर्ट करायची किंवा तटस्थ भूमिका ठेवायची का, ह्याचं येत्या 6 तारखेला आम्ही लिगली मीडियासमोर आणि आमच्या स्थानिक जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यासमोर आम्ही ती घोषणा करू. टोटल आमच्या ग्रामीण शहर पट्ट्यातली, हदवाडी पट्ट्यातली काही 75 ते 80 शाखा अध्यक्ष आणि साधारण एक 100 ते 110 बूथवरचे आमचे बूथ अध्यक्ष आणि बूथ बांधणी आमची ऑलरेडी झालेली आहे. तर यांची मीटिंग आणि चर्चा पार पडली. तर ह्याच्यामध्ये 6 तारखेला आमची राजकीय भूमिका स्पष्ट होईल.